नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की जीवा नंदिनीला आनंद निवासमध्ये सोडतो. नंदिनी जीवाला म्हणते पिकअप करायला. जीवा म्हणतो येईल मी. नंदिनी म्हणते येऊ नका, मी हेच सांगते तुम्हाला, संध्याकाळी मी रिक्षानेच येणार आहे, त्यामुळे तुम्ही मला घ्यायला येऊ नका. जीवा म्हणतो ते आपण बघू, पण आज बघितलंस ना मी तुला एकदम सुपरफास्ट घेऊन आलो इथे आणि त्यासाठी तू मला thank you म्हणू शकते आणि मी तुला welcome म्हणेल आणि मग मी तुला घ्यायला. तो बाजूला बघतो तर नंदिनी गेलेली असते. जीवाला आठवतं की आपण एक वेळ अशी होती की ज्या वेळेस नंदिनी आपल्याशी बाईकवर बसताना बोलत होती आणि आपण तिच्याकडे दुर्लक्ष करत होतो आणि आता आपण तिच्याशी बोलण्यासाठी धडपडतोय आणि नंदिनी बोलत नाहीये. जीवा म्हणतो जेव्हा असतं तेव्हा माती आणि जेव्हा नसतं तेव्हा सोनं. जेव्हा ती अख्खा वेळ बडबड करायची तेव्हा मी हे कापसाचे बोळे कानात घालून बसायचो आणि आता तिची बडबड ऐकण्यासाठी कान तरसलेत, आता ती बोलतच नाहीये. जेव्हा कापसाचे बोळे फेकून देतो आणि थोडा विचार करून म्हणतो, काय म्हणाली नंदिनी, येताना ती रिक्षाने येणार आहे, म्हणजे रिक्षाही हवी आणि रिक्षाच्या आत मी पण हवा, अशी हिंट दिली का तिने मला? जीवा आता काहीतरी करावं लागेलच तुला, वेळ आली आहे जीवाची जादू दाखवायची. जीवा विचार करतो. तर संध्याकाळी रम्या ऑफिसमध्ये असते. वसू तिला फोन लावते. वसू म्हणते, रम्या झालं का काम, ऑफिसमधून निघालीस का? रम्या म्हणते, आई कुठे, दिवस संपतोय पण कामच संपत नाहीये. पण आई तुला माहिती आहे का, अगं पार्थने स्वतःहून मला सांगितलंय की ऑफिस संपल्यानंतर एका क्लायंटकडे जाऊन मीटिंग करायची आहे. आता मी तिथेच चालले, मीटिंग झाली की मी घरी येईन. वसू म्हणते, रम्या तुला काही फरकच पडत नाहीये का? अगं आता तू नाहीये म्हटल्यावरती ती काव्या पार्थ सोबत मिरवत मिरवत घरी येईल. रम्या म्हणते, अगं काव्या कसली येणार आहे? अगं तिला क्लासला सोडलं ना तेव्हा पार्थने तिच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही आणि बाय करणं तर खूप लांबची गोष्ट, त्यामुळे मला काही काव्याचं अजिबात टेन्शन नाही आहे. आई काहीही झालं ना तरी ती काव्या पार्थसोबत घरी येणार नाही. अगं काव्या काय, पार्थ तिच्यासोबत जाणार नाही. अगं त्या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याचा संशय होता ना आपल्याला, आज त्याची पूर्ण खात्री पटली आहे. अगं पार्थ हातून धुमसतोय, आपल्याला फक्त त्याला हवा द्यायची आता. रम्या फोन ठेवून देते. वसू खूप खुश होते. तर इकडे पार्थ संध्याकाळी आपल्या ऑफिसमधून निघतो. तो कारजवळ येतो तर टायर पंक्चर झालेले असतात. पार्थ म्हणतो, टायर पंक्चर झालाय, आता या वेळेला इथे रिक्षा पण मिळणार नाही. पार्थ रिक्षा बघायला जातो. एक रिक्षा थांबते. पार्थ त्या रिक्षामध्ये बसायला जातो. तो आतमध्ये बसणार तेवढ्यात त्याला समोर काव्या दिसते. पार्थ तिच्याकडे रागाने बघतो. काव्या भलं मोठं स्माईल करत पार्थला म्हणते, हाय. पार्थ तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे नंदिनी संध्याकाळी ऑफिसमधून निघालेली असते. ती रिक्षा बघत असते.
तिला एक रिक्षा मिळते, ती त्या रिक्षामध्ये बसते. नंदिनी म्हणते, अगदी देवासारखे भेटलात तुम्ही. जीवा म्हणतो, देवा नाही जीवा म्हणा मला. नंदिनीला काहीच कळत नाही. नंदिनी म्हणते, चला बरं झालं रिक्षा मिळाली, तसंही मला जीवांसोबत प्रवास करायचा नव्हता. जीवा स्माईल करत नंदिनीकडे बघत असतो. तर इकडे काव्य म्हणते, पार्थ बसा, चला घरी जायचंय ना. पार्थ विचारतो, तुम्ही इथे काय करताय? काव्य म्हणते, अहो तुमची गाडी मीच पंक्चर केली आहे म्हणून तुम्हाला घ्यायला आले. पार्थ म्हणतो, काय? काव्य म्हणते, अहो काय का काय, मी हे असं काही करेन का? मला वाटेत तुमची पंक्चर झालेली गाडी दिसली, मग तुमचा पंक्चर झालेला चेहरा दिसला आणि त्यामुळे मदत करण्यासाठी तुमच्या मागे मागे आले तुम्हाला पिक करायला. चला आता बसा रिक्षामध्ये, चला या रिक्षात बसा, आपलीच रिक्षा आहे. पार्थ म्हणतो, तुमचं तुम्ही जा, मला नाही यायचंय, मी कॅबने जातो. काव्य म्हणते, आर्किटेक्ट बोका घाबरू नका, मी फिसकारणार नाही तुमच्यावर. पार्थ काहीच बोलत नाही. काव्य म्हणते, पार्थ ते झालं गेलं ते विसरून जाऊया, नव्याने सुरुवात करूया आपण. पार्थ विचारतो, काय म्हणालात तुम्ही? काव्य म्हणते, संसाराबद्दल नाही बोलते, या प्रवासाबद्दल बोलते. पार्थ चला ना, बसा ना तुम्ही, चला या आतमध्ये बसा. पार्थ म्हणतो, माझं मी जाईन. काव्य म्हणते, पार्थ प्लीज ऐका ना माझं, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इतका राग बरा नाही आणि माझ्यासारख्या गोड मुलीवरती तर चिडायचंच नसतं. पार्थ तिच्याकडे बघत राहतो. काव्य म्हणते, मस्करी केली हो, आता काय मस्करी पण करायची नाही आहे का? बरं ठीक आहे, मस्करी करत नाही, गंमत करत नाही, काहीही करत नाही. चला या रिक्षात बसा. पार्थ इतका राग बरा नाही हो, राग आहे ना सूर्यासारखा असावा, सकाळी उगवला की संध्याकाळी मावळावा, म्हणजे कशी आयुष्याची संध्याकाळ ही सुंदर होते. पार्थला आठवतं की आपण हे काव्याला बोललो होतो. पार्थ विचार करत असतो आणि सिग्नल सुटतो. काव्या म्हणते, पार्थ सिग्नल सुटलाय, चला बसा लवकर. पार्थ काव्या दोघेही रिक्षामध्ये बसतात. पार्थ तोंड फिरवून घेतो आणि काव्या त्याच्याकडेच बघत असते. तर इकडे जीवा रिक्षा चालवत असताना सारखं साईड मिररमधून नंदिनीलाच बघत असतो. जीवाने रिक्षामध्ये गाणे लावलेले असतात. नंदिनी म्हणते, प्लीज ते गाणे वगैरे बंद करा, काही गाणे लावू नका. जीवा विचारतो, का, काय झाले, काही नवऱ्यासोबत भांडण वगैरे झाले का? नंदिनी म्हणते, तुम्ही गप्प बसा हो आणि रिक्षा चालवा, तुम्ही काही बोलू नका, माझा नवरा खूप चांगला आहे. जीवा नंदिनीला इरिटेट करत असतो. जीवा मनात म्हणतो, नंदिनी सॉरी, पण तुला असं इरिटेट करायला मला खूप मजा येते, पण एक गोष्ट मात्र छान आहे, या सगळ्यात तू माझ्याबद्दल खूप छान आणि चांगलं बोलतेस आणि मला हेच बघायचं होतं, तुला माझ्याबद्दल काय वाटतंय ते. नंदिनी म्हणते, एक मिनिट, मी हे सगळं तुम्हाला का सांगते, तुम्ही बस करा हे सगळं आणि चला लवकर रिक्षा चालवा. जीवा म्हणतो, नाही चालणार, मला रिक्षा चालवताना एकतर तोंड चालू ठेवावं लागतं किंवा गाणे, काय करायचंय? नंदिनी म्हणते, तुम्ही गाणे चालू ठेवा पण तोंड बंद ठेवा.
जीवा मुद्दाम तिला इरिटेट करतो आणि नंदिनी त्याला गप्प बसायला सांगत असते आणि जीवा मुद्दाम त्रास देतो. तर इकडे विक्रम, मानिनी आणि वसू तिघही गप्पा मारत असतात, एन्जॉय करत असतात. मानिनी म्हणते, अहो श्रावण येतोय आता, आता मस्त सत्यनारायणची पूजा करायची आणि नंतर श्रावण पाळायचा. विक्रम म्हणतो, मानिनी कपाटातून सोहळं काढून ठेव, म्हणजे कसं आहे सत्यनारायणच्या पूजेला बसायला बरं. मानिनी म्हणते, अहो विसरलात का, आपल्याला दोन मुलं आहेत आणि त्या दोन्ही मुलांची लग्न झाली आहेत, आता ते पूजेला बसणार, आपण नाही बस पूजेला बसायचं. वसू म्हणते, मानिनी तुला खरंच वाटतं का त्या दोघी पूजेला बसतील म्हणून? अगं या दोघी जेव्हापासून माप ओलांडून घरात आल्या आहेत ना तेव्हापासून घरात फक्त तमाशे चालू आहे, बाकी दुसरं काहीच नाही आहे. आणि फक्त घरातच नाही आहे, घराबाहेर सुद्धा तेच चालू आहे. अगं घराबाहेर त्या चौघांना आपण पाठवलं तर काय केलं, जाळपोळ. विक्रम म्हणतो, ताई काही पण काय बडबडतीयस तू. वसू म्हणते, काहीतरीच काय म्हणजे? विक्रम मी मनापासून सांगते, पुन्हा घरामध्ये ते तमाशे नको, क्लेश नको म्हणून मी तुम्हाला सांगते. मानिनी म्हणते, ताई तुम्हाला काय बोलायचं ते कळते, पण आता बदल घडतोय ना घरामध्ये. इतके दिवस मागे मागे राहणारे काव्या आणि जीवा आता स्वतःहून पुढाकार घेतायत, ते आपल्या पार्टनरसाठी काहीतरी करू पाहतायत. घरामध्ये बदलाचे वारे आहेत ते तुम्हाला दिसत नाहीये का? वसू म्हणते, मानिनी बदलाचे वारे कुठल्या दिशेने वाहतायत ना हे सुद्धा माणसाने बघायचं असतं, नाहीतर तू वारे वारे करत बसशील आणि वादळ येऊन कधी उद्ध्वस्त सगळं करून जाईल तुझं तुलाच कळणार नाही. मानिनी म्हणते, ताई तिने सांजेला हे काय बोलताय तुम्ही, जरा कधीतरी चांगल्या गोष्टींकडे बघा. वसू म्हणते, मी नेहमी चांगली आणि वाईट या दोन्ही बाजू बघत असते. दोन्हीकडे बघितलं ना की जेव्हा वाईट होतं तेव्हा त्रास होत नाही. पण मानिनी तू काय इतकी चिडतीयस माझ्यावर, तुला सुद्धा काव्याचं वारं लागलेलं दिसतंय. वसू म्हणते, अहो समोरचा माणूस जेव्हा चुकीचं वागतो तेव्हा चीड येणार नाही का? वसू म्हणते, माझा राग येतो असं नाहीये, मी खरं बोलते ना म्हणून तुला आणि तुझ्या सुनेला माझं बोलणं टोचतं. मानिनी तुला पटणारच नाही, पण मला जीवा आणि पार्थचं भलं व्हावं असं वाटत असतं. जीव तुटतो माझा त्यांच्यासाठी म्हणून मी सारखं बोलत असते, पण तुला तुला कायम माझा रागच येतो. मानिनी म्हणते, तसं काही नाहीये, त्या दोघींमध्ये वाद होत असतात. विक्रम म्हणतो, प्लीज जरा शांत व्हा दोघी पण, आणि मला असं वाटतंय की तुमच्या दोघींनाही पार्थ आणि जीवाची काळजी आहे, पण जरा दोघींनी एकमेकींचं म्हणणं कानाने ऐका. वसू म्हणते, विक्रम मी नेहमीच ऐकत असते, पण आजकाल तुझी बायको माझं काहीच ऐकत नाही. त्या दोघी वाद घालत असतात. तर इकडे पार्थ काव्या रिक्षामध्ये असतात. पार्थ म्हणतो, मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्ही कारचं टायर पंक्चर केलं, काही वेळासाठी मला ते खरंच वाटलं होतं. काव्याला आठवतं की तिनेच ते टायर पंक्चर केलं होतं. काव्या मनात म्हणते, सॉरी पार्थ, पण हे केलं ना म्हणून तुम्ही माझ्यासोबत आहात. रिक्षा टर्न घेते आणि त्यामुळे पार्थ काव्याच्या अंगावरती पडतो. पार्थ काव्याला सॉरी म्हणतो. काव्या म्हणते, पार्थ तुम्ही का सॉरी बोलताय? सॉरी तर मला म्हणायला हवं होतं ना, मी चूक केली ना. पार्थ खरंच सॉरी, मनापासून सॉरी.
पार्थ सगळं विसरण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला पुन्हा आठवतं की डिवोर्सचे पेपर्स आपण काव्याच्या हातात दिले होते आणि तिला 8 दिवसांची मुदत दिली होती. पार्थ पुन्हा उदास होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्या दोघंही घरी पोहोचतात. काव्या पैसे देत असते आणि पार्थ स्वतःचे पैसे देतो. काव्या म्हणते, हे काय करताय तुम्ही, मी पैसे देते ना. पार्थ म्हणतो, मला कुणाचीही उधारी नकोय, तुम्ही जर पैसे घेतले नाही तर मी पुन्हा कधीच तुमच्या रिक्षात बसणार नाही. काव्या म्हणते, अच्छा, म्हणजे परत माझ्यासोबत रिक्षात बसायची इच्छा आहे तर तुमची. तर इकडे रम्या ऑफिसवरून घरी आलेली असते. मानिनी तिला म्हणते, आज मी तिच्या रूममध्ये जातेच आणि बघतेच तिच्या त्या इन्व्हॉल्पमध्ये काय आहे ते. तर रात्री नंदिनी आपल्या रूममध्ये येते. जीवाने सगळीकडे पसारा केलेला असतो, खाली कपडे पडलेले असतात. नंदिनीचा पाय त्या कपड्यांवरती पडतो आणि पाय घसरतो. नंदिनी पडणार असते. जीवा तिला सावरतो. दोघं एकमेकांच्या मिठीत असतात आणि एकमेकांना बघत असतात.